भुरग्याच्या अगेन्स्ट वन सायडेड व्हिडिओ पळोवन. सो तशीच एफ आय आर तेंचेर आमी जे दिलो व्हिडिओ पुलीस स्टेशनार, तेंचेर सेम एफ आय आर जावपाची ही आमची मागणी आहा. आनी काल तेंच्यांनी प्रेस घेतली पळय पेडणेकर आमच्या दुसऱ्या भावांनी गोवा मायल्साच्या, तेंच्यांनी एक भितून उल्लेख केलेलो आहा, पांचशे अकरा टॅक्सी आहा, ते सगळे टोटल तेंचे कडेन बॅज आहा, सगळे आहा म्हणटा ते. पण आमकां दिसता भितरले हार्डली दोनशे सुद्दां भितर बॅज नासतले. जशें तेंच्यांनी पांचशे अकरा आहा म्हणून सांगलें पळय, वीथ बॅज आहा, सगळ्यां कडेन बॅज आहा आनी सगळे तेच ओनरच चलयता म्हणून. नायन्टी पर्संट म्हाका दिसता भायले चलयता गाडये भितर आनी तेंच्या कडेन कोणाक कडेन बॅज ना. आनी हे आमचे जो काल हे जालो इशू जालोलो आहा पळय हेचो जो पुलीस स्टेशनार एम एल एच्या घरा कडेन जालोलो, आनी त्या विशयाचेर आमी एक सांगूंक सोदता, जर आमचे एफ आय आर जावंक ना आमच्या तर्फे जी आमी दिल्लेली आहा ती, जाल्यार आमी एक पुलीस पुलिशेक सांगूंक सोदता, पेडणे पुलीस स्टेशनाक आमी केन्नाय मोर्चा घेवन येवंक शकता. कित्याक जर तेंच्या सायडीन जर एफ आय आर जाता विदावट इन्वेस्टिगेशन जाल्यार आमी दिल्लेले त्या व्हिडिओ फुटेजीर तुमी तेंचेर एफ आय आर करपाची, कित्याक एक सायड कांयच जावंक जायना, हीच आमची मागणी आहा.
पयलीं आमचे हे जे लिंक न्यू मोपा मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टा खातीर लिंक रोड जो जाला पळय तेचें इनॉग्रेशन जालें आनी ते इनॉग्रेशन करपाक आमचे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीन गडकरीजी सर हांगासर उपस्थित आसले. तेच्या उपरांत एक हांवें सोशल मिडिया थ्रू एक हें पळयल्लो स्टेटमेंट आमच्या गडकरी सरांचो की तेणी आमचे जे माननीय मुख्यमंत्री आहा तांकां सांगलां की फुडलीं दोन वर्सां जनते कडल्यान जनतेचे जे समस्या आहा पळय ते जाणून घेवपाचे आनी ते सोडोवपाचो प्रयत्न करपाचो म्हूण. आमी हांव सांगूंक सोदतां आमचे जे सी एम आहा डॉक्टर प्रमोद सावंत हांकां की आमी जनता, आमी गोंयकार, आमचे जे प्रश्न आहा पळय, आमी लोकल, आमी टॅक्सी ओनर, आमी आमची बारा वरां पंदरा वरां कितें आहा तें आमी काम करता. आमच्या फाटल्यान आमची बायल आहा, आवय आहा, भुरगीं आहा. आमी जेन्ना कितें तरी घेवन वयतले तेन्ना खंय तरी आमी तांकां कितें तरी तेंच्या पोटान घालतले. आमकां जर हांगासर आमचे पोटां मारून जर भलत्यांक भायल्यांक जर वयर काडटा जाल्यार आमी कितें व्हरोन खावयतले तांकां? जर आमी टॅक्सीकार नीट गोंयकार, आमी जर टॅक्सी घेवन आमी आमचो धंदो जर आमचो कोण दुसरो मारता आनी आमच्या पोटान जर कांय वचना, बायले भुरग्यांच्या खावपाक पिवपाक तांकां कांय दिवंक शकना, तेंचे मागणे आहा ते आमी फुलफील करूंक शकना जाल्यार आमचे तांकां म्हणटा तो त्रास जातलोच न्हू. जेन्ना जर म्हाका जर त्रास जाता, हांव खंय तरी रडटा जाल्यार म्हाज्या फाटल्यान म्हाजी बायल, भुरगीं, फॅमिली खंय ना खंय तरी रडटली. आं हेचो इफेक्ट खंय आहा तो खंयसरूय तरी पार्टीचेर जावंक नाका. तेका लागून आमी एज अ कार्यकर्ते, आमी एज अ पार्टीचे मनीस, तेका लागून आमी रिक्वेस्ट करता की सर तुमी कितें डिसिजन घेता ते टोटली इक्वल डिसिजन जावपा जाय आनी सगळ्यांच्या हिता खातीर जावपा जाय. तेतून तुमच्या डिसिजनान गरीब तो गरीब मनीस आनी जो टॅक्सीकार आहा तेजेर खंयच अन्याय जावंक फावना म्हूण.
सेदानाक फॉर्टी थ्री मेळटा, हॅचबॅकाक थर्टी सिक्स मेळटा आनी मिनी गाडयो आसा कॅटेगरी वॅगनार तांकां ट्वेंटी नायनाचे रेटीन रेट मेळटा. पूण आयज कितें घडलां, गोवा मायल्स इल्लिगल बरें कावंटर चलता, तांकां लागून आयज खंय तरी कॉम्पिटिशनाक गोवोरमेंटान आमकां सांगलें मातशें रेटी देंवया आनी तुमच्या गाडयो सोडया म्हणून, कित्याक आमच्या गाडयो सुटनात आनी ती आमच्या गाडयांक परवडना. सेदानाच्या कॅटेगरींतली गाडी मिनीच्या रेटीन सोडपाक आमकां परवडना. पूण आयज सगळें घडलां हें गोवा मायल्साक लागून घडलां. सो तो गोवा मायल्स इल्लिगल कावंटराचो वचो.
आमच्या सी एम सरान आनी नितीन गडकरीजी साहेबान जो कन्सेशन दिता म्हटलें आमच्या गोवन्सांक, लोकल्सांक कन्सेशन दिता म्हटलें टोलाक, तेचें अजून कितें नोटिफिकेशन येवंक ना. मागता हांव आमच्या सी एमा कडेन तेचेर एक नोटिफिकेशन काडपाचें आनी जे लोकल्सांक बेनिफीट आसा असो कितें तरी रेट दवरपाचो, नाजाल्यार ओवर बर्डन जावन सद्याक भाडी मेळना हांगा एअरपोर्टार आनी ब्लू कॅपाची परिस्थिती सामकी खालावल्ली आहा, तेचेरय मातसो लक्ष दिवपाचो. सो तो कावंटर खंय तरी भितून मेळपाक जाय. ह्या माध्यमांतल्यान हांव मागता सी एमा कडेन, प्लीज मातसो हेचेर लक्ष दी. आनी जे लोकलांचेर जे अन्याय चल्ला खंय तरी, जे गोवा पुलीस हे पेडण्या पुलीस स्टेशनाचे पुलीस आहा, जे डायरेक्ट एक एप्लिकेशन येयलें का कोणाच्या हेचेर डायरेक्ट सी आर रजिस्टर करता विदावट इन्वेस्ट प्रॉपर इन्वेस्टिगेशन, तो खंय तरी तांकांय मातशी एक मातशी हें दिवपाची मातशी म्हाजी रिक्वेस्ट आहा. कित्याक सांग, खंय तरी एक आमचे एक दोन भुरगे थंय स्पॉटार नासले, तेंची डायरेक्टली नांवां घेतली गेली. आतां गोवा मायल्साक कोण सपोर्ट करता, कोणाचो कितको सपोर्ट आहा हे सगळ्या टॅक्सीवाल्यांक खबर आहा. तरी सुद्दां हांव सगळ्या लोकां कडेन मागता, खंय मिडिया एक सायडीन खंय तरी न्यूज वयता न्हू, त्या खातीर आयज आमची प्रेस कॉन्फरन्स आहा. त्या खातीर सगळ्यांक कळपाक जाय की थोडे चिंतना मेंटलिटी कितें जाता, हे टॅक्सीकार म्हटल्यार गुंडगिरी करता अशें जाता, पण जो इन्सिडंट आसता तो कोणाक खबर नासता कितें जाल्लें आसता. जो एम एल एच्या घरा कडेन इन्सिडंट जालो तितून जे आमचे शू वॉरियर्स भुरगे आहा तेंची कांय मिस्टेक ना, मिस्टेक आहा ही आमी पी I clearly दाखयल्ली आहा, अजून तेचेर एक्शन जावंक ना, बट तेणी एक्शन घेतली भलत्याच भुरग्यांचेर विदावट इन्वेस्टिगेशन. तेणी दोन तीन भुरग्यांची नांवां घातलेली आहा. मागता तेचेर स्ट्रिक्ट इन्वेस्टिगेशन कर सारकें मातशें तेचेर आनी मागीर सी आर रजिस्टर करपा जाय आसलो आनी जी क्रॉस कंप्लेंट केली.
हे हांगा जो आमचो एअरपोर्ट सरकारान आमकां हांगा दितना सांगलेलें की हांगा जॉब हे पेडणेकारांक आसतले, तसोच टॅक्सीचो बिजनेस आसा, तीन चार हजार गाडयो लागतले, हो सुद्दां हे सगळे फूल जो बिजनेस आसा टॅक्सी बिजनेस हो पेडणेकारांकूच मेळटलो. आनी त्या वेळाच्यान आज मेरेन प्रत्येक फावटी पेडणे तालुका हो भारतीय जनता फाटल्यान रावल्लो आसा आनी ती खंय तरी ह्या भुरग्यांक जॉब मेळटले म्हणून जॉबाचेरय आमचेर अन्याय जाल्लो आसा. आज कितलेशेच भुरगे, कितलेशेच स्टाफ हो तेंचो भायलो आसा, गोंयकारांक थंयसर दिना चान्स. दुसरो, आज भुरगे थंय जॉब मेळना म्हणून आमचे भितर जायते ग्रॅज्युएट जाल्ले भुरगे आसा, इंजिनियर आसा, जॉब ना म्हणून निदान टॅक्सीचो तरी बिजनेस करचो म्हणून टॅक्सीन आयले. पूण आज टॅक्सीचो बिजनेस गोवा मायल्साक लागून पूर्णपणे जो कोलॅप्स जाल्लो आसा. गोवा मायल्साची जी कितें आसा ते आमच्या पेडणेकरांक आमकां ते आवडना, तेच्या आमी अगेन्स्टूच आसा. पूण कांय भुरग्यांनी आमचे तेतून लायल्यात ते सोड. माविन गुदिन्हो काल म्हणटालो की बॅच आहा हो आपूण केन्नाच काडला. बॅच जर तुवें काडला आनी हो मिनिस्टर उलयता ट्रान्सपोर्ट आमचो माविन गुदिन्हो बॅच काडला म्हणटा, जर ते बॅच जर तुवें काडला जाल्यार तुज्या ऑफिसराक खबर ना ही गोश्ट. ते जे धा धा हजार फायन मारता आयज ही ही जी कलेक्शन केला हे इलिगल कलेक्शन तुमी जे केल्ले आसा, माफिया टायप जे गव्हर्मेंटान ह्या माविन गुदिन्होन जे पयशे टॅक्सीकारां कडल्यान कलेक्ट केल्या ते कोणाक वयता? तो तकलेनसून सुटला काय? माविन गुदिन्होन सरळ सांगचे की बॅच तुवें काडला जाल्यार तूं पयलीं तुज्या ऑफिसरांक सांग की आपूण बाबा बॅच काडला तुमी आनी तांकां फायन मारनाका म्हणून. जे टॅक्सीचें अस्तित्व बॅच बॅच म्हणल्यार टॅक्सीकार एका प्रामाणीकपणान त्या कस्टमराक आनी विस्वासान पावोवपाचो ही एक ताका बॅच म्हणल्यार एक हें दिवप आसता की तेचेर विस्वास गव्हर्मेंटाचो त्या भुरग्याचेर, तो ताका कितें करपाक मेळना, तो बॅच हें करना कस्टमरा कडेन. हे आमच्या गोंयच्या टॅक्सीकारांनी आयज मेरेन कितलींशींच वर्सां स्थापन गोवा मायल्स येवच्या पयलीं पासून जितले फॉरेनर येतले तेंची कोणाची अशी कंप्लेन आसची ना की गोंयच्या टॅक्सीकारांनी केन्ना हॅरेसमेंट दिल्या म्हणून. आज जर रेट इन्क्रीज केल्ली आसा, मिटर बसयल्ले आसा, आमी खंय तर मागता तेजे कडेन रेट वाडोवन दी म्हणून म्हणटा माविन गुदिन्हो म्हणटा. तूं गोवा मायल्साची रेट वाडय म्हणून आमी तुजे कडेन मागना, तूं तांकां कस्टमरांक फुकट पावय, गोवा मायल्साचे टॅक्सीन फुकट पावय, आमकां कांय पडना. आमी मागता जे गव्हर्मेंटान आमकां मिटर बसयले आमच्या गाडयांक ती मिटर रेट आमकां मेळटा काय हाची पयलीं तूं एक मंत्री म्हणून तूं चवकशी कर. आयज आमकां आमच्या गाडयांक फॉर्टी थ्री रुपीज सिडानाक मेळपाक जाय, डिजायर गाडयेक आमकां ट्वेंटी नायन रुपीज मेळटा. हे कित्याक जाता? जर आमच्या गाडयो मिटरान सुटयना जाल्यार ते मिटराक आमकां तूं कित्याक बसयले? तूं मिटर बसोवपाक बारा हजार.